veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
सायत-नांदेड पांदण रस्ता फक्त कागदावरच, अंतिम तिथी पूर्ण झाल्यानंतरही येथे रस्ताच नाही. नितीन कदम यांनी सदर गैरप्रकार आणला उघडकीस. भातकुली ग्रामीण भागात अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या सायत नांदेड या मुख्य रस्त्यांची दुरवस्था झाली, तिथे पाणंद रस्त्याचं काय असा सवाल उपस्थित होत आहे. पण शेतीसाठी चांगला रस्ता असल्यावर शेतीमाल वाहतुकीचा तसेच अत्याधुनिक यंत्रे शेतात घेऊन जाता यावीत या उद्देशानं मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेखाली अनेक योजना राबविली जात आहे. त्या अनुषंगानं राज्य सरकारनं प्रस्तावही मागून घेतले, शिवाय रस्ते कामांना मंजुरीही मिळाली आहे. मात्र 14 जून 2024 काम पूर्ण व्हायची शेवटची तिथी असून सुद्धा प्रत्यक्षात कामाला सुरुवातच झालीच नाही. आसरा ते नांदेड पांदण रस्ता बांधकाम अनुक्रमे 17 SDO 2022-23 नुसार 24,88,950 रुपयांचं काम मंजूर करण्यात आले होते. परंतु अद्यापही परिस्थिती जैसे थे असल्या कारणानं संकल्प शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीन कदम यांनी संताप व्यक्त केला. या ठिकाणी अद्यापही काम सुरू झालं नसून वाळवंटी भूभाग व मातीचे ढीग आढळून येत आहे. शेतकऱ्यांसोबत नितीन कदम यांनी त्या ठिकाणी पाहणी केली. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागणार असल्याचं दरवर्षीप्रमाणे यावेळीही आहे.
जो पांदन रस्ता आहे आसरा ते नांदेडा, आजची तारीख आहे 18 तारीख आहे, याची डेट होती 14 तारखेमध्ये. हा शासनाने.